खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
माझं नाव कुसुमबाई शेगोकार.
हां, काय झालं?
ते आम्ही दारू बंद करायसाठी आलो. आमचे लहान लहान मुलं पिऊन मरून राहिले, त्याचं काय करा? आमच्या मोहल्ल्यात दारू नेहमीच चालू राहते, मग त्या दारूचं काय करा? दारू चालू राहिल्या लेकरं तर मरतीनच, दारू पियायला तर तटी जाणारच ते. यायची दारू बंद झाली म्हणजे आमचे लेकरं चांगले शिक्षित राहतात.
मग साहेब काय म्हणत आज भेटले तुम्ही?
साहेब आता म्हणत की आम्ही बंद करतो, कारवाई करतो त्याच्यावर, पण त्या सरकारी मान्यता ते आम्ही बंद नाही करू शकत. मग ते नाही बंद करत ना तुम्ही, मग आमचं म्हणणं हेच आहे की त्या बाय ज्या बाकीच्या इतर लोकांना तुम्ही दारू देऊ नका, त्या मोठ्या दुकानावाल्याला सांगा. हा, आमचं एवढं म्हणणं आहे.
ठीक आहे.
आणि बस.
आज काही महिला मंडळी निवेदन देण्यासाठी आली होती, काय मागणी आहे आणि आपण काय सांगता?
निवेदन तर कोणाचंही प्राप्त नाही आहे, परंतु त्यांचं असं म्हणणं होतं की युवक हे व्यसन खूप करतायत आणि त्यामुळे व्यसनाधीनता वाढली आहे. तर आम्ही तर यापूर्वीही प्रत्येकावरती कारवाई करत आलो आहे. जवळपास दीडशेच्या आसपास गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तरीसुद्धा यापुढेही हे सुरू राहील आणि विशेषतः यापेक्षाही उपदेश करून आणि काही एन जी ओंना यामध्ये सामील करून व्यसनमुक्ती चळवळ कशी सुरू करता येईल हे याकडे आमचं आता जास्त लक्ष असणार आहे. कारण की काही शासकीय परवानाधारक दुकानं आहेत, त्यावरती सुद्धा संध्याकाळच्या वेळेस खूप गर्दी वाढते. तर कुठेतरी आपल्याला प्रत्येकाला या गोष्टीकडे, व्यसनांकडे एक सामाजिक प्रश्न म्हणून बघितलं पाहिजे आणि यांना व्यसनांपासून परावृत्त केलं पाहिजे. यामध्ये पोलिसांची हीच भूमिका राहील की जे अवैध व्यवसाय करताय यांच्यावरती आम्ही आतापर्यंत कारवाई करतच आलो आहे, यापुढेही कारवाई करत राहू, अत्यंत काटेकोरपणे करू. परंतु आता यामध्ये आम्ही पंच म्हणून आणि साक्षीदार म्हणून हे जे पीडित आहेत यांना मुद्दाहून सामील करून घेऊ, कारण की आमचे पंच होण्यास किंवा साक्षीदार होण्यास लोक धजावतात, येत नाही, त्यांना कदाचित वेगळा अनुभव असेल, परंतु यापुढे आम्ही हे करू आणि यांना शिक्षा कशी होईल याकडे बघू. धन्यवाद.
पोलीस स्टेशनला महिलांचा आपण आलात, काय मागणी आहे आणि काय तोडगा निघाला?
आम्ही प्रभाग चौदातील सर्व नागरिक धनगरपुरा, भोईपुरा, दसरानगर, गणेशनगर, मिलिंदनगर, भीमनगर व त्या सर्व जुन्या वस्त्यातील अवैध दारू, जुगार, वरली, गांजा याच्या विरोधासाठी आम्ही पोलीस स्टेशनला सर्व महिला, प्रतिष्ठित नागरिक हे साहेबांशी चर्चा करून याच्यावर मार्ग काढण्यासाठी आलेलो आहोत. साहेबांशी संवाद करून आम्ही या लायसनधारक, परवानाधारक आहे शासन मान्य, त्यांच्याकडून ज्या तुकड्या तुकड्यात बॉक्सचे बॉक्स हे दारू प्रत्येक शहरात, तालुक्यात, गावागावात जात आहे, पण नवीन पिढी तरुणाई हे नष्ट होत आहे आणि असे तरुण एका महिन्यात आमच्या सात तरुणाचा बळी गेलेला आहे. त्यामुळे हा आमचा आक्रोश आहे. आम्ही हा आक्रोश शासन दरबारी देण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही महिला पुरुष आठ दिवसात जर ती कारवाई झाली नाही तर पुनश्च एकदा पोलीस स्टेशनला धडक मोर्चा व पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News चोवीस, बातम्या जशा आहेत तशाच.